साप कुठं बसलेला आणि पाय पडला असता तर पाय पडणारच होता की कसा,
पायरीच्या खाली पाय पाडणारच होता, पण त्यांनी ती आवाज टाकल्यामुळं मी जाग्याच उभी झाली.
म्हणजे त्याने फणा काढलेला, नाही तर तुम्ही तो पाय टाकणार आणि तेवढा तुम्हाला साप दिसला.
फणा काढला होता.
नाही की ते पायाला पाय आहे का नाही पाया?
नमस्कार मित्रांनो, मी Vilas Waghchoure गेल्या अनेक दिवसांपासून तुम्हाला यूट्यूब आणि इन्स्टा आयडीवरती नेहमी पाहताय. पुन्हा एकदा आपण नवीन ब्लॉगला सुरुवात करतोय. साप पकडण्यासाठी आपण वडाणे गावात निघालेलो आहे आणि साप पकडण्या अगोदर आपल्याला त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा गाडीमध्ये आपल्या धन्नोमध्ये पेट्रोल भरायला लागणार आहे. तर चला त्या ठिकाणी कुठला साप आहे, कुठला विषारी का बिनविषारी माहिती नाही आहे, पण त्यांनी आपल्याला सांगितलंय की त्या ठिकाणी खरं तर नाग आहे आणि घराच्या शेजारी निघलेला आहे आणि घरा शेजारी नाग आहे म्हणलं तर आपल्याला खरं तर जायला पाहिजे. तर फायनली आता आपण हे पेट्रोल पंपवाले सुप्याचा मार्केट कमिटीचा जो असणारा पेट्रोल पंप या ठिकाणी आता पेट्रोल भरतोय. पण त्यांना साप पकडायच्या ऐवजी ते माझ्या ह्याच्यामध्ये काय ते आता ते बघा, हे आता मला व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून ते टाके पण उघडायचे विसरलो. शंभर रुपयाचं करा. तर फायनल आता आपल्याला साप पकडण्यासाठी चाललो आहे. तर मित्रांनो, खरं तर साप पकडण्यासाठी चाललेलो आहे आणि ज्यांच्या इथं साप निघलेला आहे त्यांनी प्रचंड फोन केलेले आहेत. साधारण आत्ताच्या आत्ता त्यांनी नाही म्हटलं तर या पाच मिनिटामध्ये सात आठ फोन केलेले आहेत. दादा कुठे आलायस तू, साप निघून जाईल आणि साप घरापाशी आहे. आणि त्यांना बोललोय मी निघालोय गाडीवरतीच आहे, आता गाडी तरी पळवणार किती. आणि त्यात फॉरेस्ट मधनं मध्ये अनेक प्राणी आहेत, कच्चा रोड आहे. बघूया साप घरापाशी निघलेला आहे म्हटल्यावर तर जायलाच लागणार आहे. साप भेटतोय की नाही माहिती नाही, ते म्हणतायत नाग आहे विशेष म्हणजे. बघू आता नाग भेटतोय का काय, तो संपूर्ण व्हिडिओ तर पाहायला भेटणारच आहे. तर आता बघूया, तुम्ही पण व्हिडिओ संपूर्ण पाहत चला. तुमच्या इथेच निघलाय का साप? इथं निघलाय का? हा आहे का? म्हणजे तुम्ही आता बघितलेला ना?
पाहिलेला, पण ते आला होता असा लांबून नाही दिसत.
नाही ना, असं पिशवी खाली काढलं, पिशवी खाल्ल्यावर दिसतोय ना.
पिशवी काढलीच नाही, अलीकडे आलता आणि ती पिशवी हलावल्यावर परत शिरला पिशवी त्यांना.
फायनल मित्रांनो, आपण वडाणे गावामध्ये साप पकडण्यासाठी आलेलो आहे. गेले आहे अनेक दिवसांपासून सापाचा पकडण्याचा अनुभव आहे आणि फायनली आपल्याला आपल्याला डेली युट्यूब चॅनलवरती असेच व्हिडिओ पाहायला भेटणार आहे जे रेग्युलर आपण काय करतो. त्यासाठी आजचा पहिला व्हिडिओ आपण घेऊन येतोय आपल्या वडाणे गावामधून साप पकडण्यासाठीचा. आपल्याला खरं राजेंद्र चौधरींनी आपल्याला फोन केला होता. तुम्हाला कुठं बघितलं तुम्ही साप, म्हणजे तुम्ही काय करतो त्यावेळेस?
नाही, मी तिथं होते, तिकडून
तिथं होता पायरी उभा.
पायरीपासून इथं आलाय.
पायरीवरून येत होते.
सर केवढा लांब किती मग साप?
एवढा लांब आहे पण फणी एवढी काढतो.
फणी काढतोय का? तुम्ही बघितला का फणी काढताना?
हा हा, मीच पाहिलेला.
म्हणजे सुरुवातीला कोणी बघितलेला? तुम्हीच बघितलेला का?
ह्याच्यामध्ये गेलेला आहे का?
त्याच्या खाली पिशवी फक्त हे का ना तुम्ही
पिशवी पिशवी
पिशवी खाली मध्ये का?
पाय आहे का नाही?
त्या पिशवी खाली आहे आहे तो.
आहे आहे.
तर फायनल मित्रांनो या ठिकाणी खरंच नाग बसलेला आहे. इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग त्याला बोललं जातं. आणि या ठिकाणी आहे, तुम्हाला दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही नाग पाहता, या नागाला इंग्रजीमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग किंवा सायंटिफिक नेम नाजा नाजा. या सापाचं प्रामुख्याने विष न्यूरोटॉक्सिक आहे. हे न्यूरोटॉक्सिक नर्वस सिस्टीमवरती डॅमेज करायचं काम करत असतं. आणि हिमोटॉक्सिक ज्या रक्ताच्या गिटोळ्या करतं, ज्याला घोणस आणि फुरशे साप आपण नेहमीच पाहत आलेलो. आता या नागाला आपण सुरक्षितरित्या पकडणार आहे, पण पकडण्याच्या अगोदर तुम्ही पाहू शकता खूप ॲग्रेसिव्ह येतो आता. हे जर पाहिलं तुम्ही तर त्याच्या बॅक साईडला हुड मार्क तुम्हाला पाहायला भेटत असेल, ज्याला की आपण मोडी लिपीतला दहाचा अंक आपण ज्याला बोलतो. आता पकडून ह्याला निसर्गाच्या सान्निध्यामध्ये सोडणार आहे. या मावशीने बघितलेला, तुम्ही बघितलेला. आता तुम्ही काय करत होता त्यावेळेस?
काय नाही, पायऱ्यांवरून खाली येत होती, पायरीच्या खाली.
आणि साप पुढे बसलेला आणि पाय पडला असता तर पाय पडणारच होता की कसा,
पाय पाडणारच होता, पण त्यांनी ती आवाज टाकल्यामुळं मी जाग्याच उभी राहिली.
म्हणजे त्याने फणा काढलेला, नाही तर तुम्ही तो पाय टाकणार आणि तेवढा तुम्हाला साप दिसला.
फणा काढला होता.
मग नंतर काय, कुणाला आवाज दिला तुम्ही?
आवाज हे काय ह्यांना दिला,
आवाज दिला आणि तोपर्यंत साप इकडं, मग तुम्ही पाहतच आलता का त्याच्या मागं? कुठं जा
त्याच्या मागच येऊन ती काय तिथंच उभं राहिलं मी.
तिथंच थांबलं ना. आणि माझा नंबर कोणी दिला तुम्हाला?
माझा नंबर आहे.
होता ना? तर
मी मुंबईला असताना तुमचा फोन, मुंबईला असताना तुमचा नंबर घेतला होता.
बरं झालं, बरं झालं नंबर आहे तुमच्याकडे.
तुम्ही तिकडे का रानात एक नाग होता ना, त्याच्यामुळे तुमचा नंबर ठेवला होता मी पहिल्यांदा.
हा हा
एक दोन वर्षापूर्वी ठेवलेला आहे.
तर मित्रांनो पाहू शकता दोन वर्षापूर्वी त्यांच्याकडे नंबर होता मुंबईला असताना, आणि फायनली आज तो नंबर कामाला आला म्हणावं लागेल.
हा.
आणि पकडलेला नाग आपण सुरक्षित निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडणार आहे. जर या मावशींनी पाहिला नसताना सुद्धा पण त्याच्यावरती पाय पडला असता तर काय झालं असतं, आपल्याला काय सांग वेगळं सांगायची काही गरज नाहीये. पण पकडलेला नाग आपण आता सोडणार आहे. नक्कीच व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि यार सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ आपल्याला नवीन नवीन आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला भेटणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला ते देखील तुम्ही सांगायला आवर्जून कमेंट्स करा. आणि इन्स्टा I D देखील तुम्हाला असेच ब्लॉग आपल्याला पाहायला भेटणार भेटणार आहेत. इन्स्टा I डीचं नाव आहे विलास स्नेक. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय.
अहो बारीकच, पण ती धावतोय कसं.
विषारी री.
हा विषय ना.